भारत सर्व प्रकारे सज्ज, पाकिस्तानच्या शस्त्रांचा केला नायनाट. सुदर्शन एस फोर हंड्रेड प्रणालीनं केली पाकिस्तानची कोंडी. नमस्कार, मी वसुंधरा खांडके lokvrutta News मध्ये आपलं स्वागत करते. भारताने पाकिस्तानला प्रत्युत्तर देताना चीनची हवाई संरक्षण प्रणाली नष्ट करण्यासोबतच अमेरिकेची अनेक शस्त्र सुद्धा नष्ट केली. अर्थातच जगातील सर्वात शक्तिशाली देशाची शस्त्र भारतीय सैन्याने नष्ट करण्याची ही पहिलीच वेळ नाही. ऑपरेशन सिंदूर राबवल्यानंतर भारतानं पाकिस्तानची हवाई संरक्षण आणि रडार प्रणाली देखील नष्ट केली आहे. भारत सरकारनं असं म्हटलंय की पाकिस्तानने भारतातील पंधरा शहरांमध्ये असलेल्या लष्करी तळांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यांचा मनसुबा भारतीय सैन्यानं उधळून लावलेला आहे. अमेरिकन बनावटीचं एफ सिक्स्टीन. भारतीय हवाई दल हे जगातील सर्वात धोकादायक हवाई दलांपैकी एक आहे. भारतीय हवाई दलानं जगातील सर्वात शक्तिशाली देशाचं अमेरिकेत बनवलेलं एफ सिक्स्टीन हे लढाऊ विमान एकदा नाही तर दोनदा पाडलेलं आहे. अमेरिकेचं हे लढाऊ विमान बरेच प्रगत मानलं जातं. अमेरिकेनं हे लढाऊ विमानं पाकिस्तानला दिलेली होती. एकोणीसशे सत्तर मध्ये भारतीय हवाई दलानं मिग ट्वेंटी वन सह एक एफ सिक्स्टीन पाडलं. यानंतर विंग कमांडर अभिनंदन यांनी तिसऱ्या पिढीतील मिग ट्वेंटी वन सोबत चौथ्या पिढीतील एफ सिक्स्टीन देखील नष्ट केलं. अमेरिकन बनावटीचं पॅटन टँक. एकोणीसशे पासष्टच्या भारत आणि पाकिस्तानमधील युद्धामध्ये भारतीय सैन्यानं अमेरिकन बनावटीचं पॅटन टँक देखील नष्ट केलं होतं. एकोणीसशे पासष्टच्या युद्धात पाकिस्तानच्या पहिल्या सशस्त्र विभागानं सुमारे दोनशे टँकसह भारतावर हल्ला केला होता. याच काळात शत्रूचे रणगाडे भारतीय सीमेत सुमारे दहा बारा किलोमीटर आत घुसलेले होते. भारतीय लष्कराचे जवान वीर अब्दुल हमीद यांनी त्यांच्या आर सी एल जीपनं हे रणगाडे उडवून दिले. त्यामुळं जग आश्चर्यचकित झालं. चीन बनावटीचं एच क्यू नाईन. भारतीय सैन्यानं चीनची हवाई संरक्षण प्रणाली एच क्यू नाईन ही नष्ट केली आहे. संरक्षण सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार पाकिस्ताननं भारतीय लष्करी तळांना लक्ष्य केल्यानंतर भारतीय लष्करानं पाकिस्तानच्या हवाई संरक्षण यंत्रणेला लक्ष्य केलं. पाकिस्ताननं लाखो डॉलर्स खर्च करून चीनकडून ही हवाई संरक्षण प्रणाली खरेदी केलेली होती. पाकिस्तान आणि चीन दोघांनीही दावा केला की एच क्यू नाईन ही रशियाच्या एस थ्री हंड्रेड सारखी एक मजबूत हवाई संरक्षण प्रणाली आहे, जी हवेतच क्षेपणास्त्र रोखते आणि नष्ट सुद्धा करते. भारतानं आता पाकिस्तानचं हवाई संरक्षण उद्ध्वस्त केलेलं आहे. पाक बनावटीचं पी एन एस गाझी. एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धात पाकिस्तानकडे त्या काळातील सर्वात प्रगत अशी पाणबुडी पी एन एस गाझी होती. या पाणबुडीला रोखण्यासाठी भारतीय नौदलानं त्यांची सर्वात जुनी पाणबुडी I N S Rajput समुद्रात पाठवली. I N S राजपूतने समुद्रात पाकिस्तानची पाणबुडी पी एन एस गाझी नष्ट केली होती. या हल्ल्यात त्र्याण्णव पाकिस्तानी लष्करी अधिकारी मारले गेलेले होते. भारताचं सुदर्शन चक्र एस फोर हंड्रेड प्रणालीबाबत आता जाणून घेऊया. याच सुदर्शनमुळे भारतात पाकिस्तानला एकही हवाई हल्ला करता आला नाही. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा बदला भारताने घेतलेला असून भारतीय सेनेने पाकिस्तानला जोरदार प्रत्युत्तर दिले. भारताच्या सशस्त्र दलांनी पाकिस्तानामधील नऊ दहशतवादी तळांचा नाश केलाय. दरम्यान भारतीय सेनेनं आणखी एक मोठी कामगिरी केली. भारतीय सेनेनं सात आणि आठ मे दोन हजार पंचवीसच्या रात्री पाकिस्तानकडून ड्रोन आणि क्षेपणास्त्रांनी श्रीनगर, जम्मू, अवंतीपुरा, अमृतसर, कपूरथला, पठाणकोट, जालंधर, लुधियाना, आदमपूर, चंदीगड, नल, भटिंडा, फलोदी, भुज अशा अनेक महत्वाच्या लष्करी ठिकाणांवर हल्ला करण्याचा प्रयत्न उधळून लावला. यावेळी भारतानं प्रथमच अत्याधुनिक एस फोर हंड्रेड या क्षेपणास्त्र प्रणालीचा वापर केलाय. कशी आहे ही मजबूत प्रणाली, चला जाणून घेऊया. एस फोर हंड्रेड ही रशियन बनावटीची मिसाईल डिफेन्स सिस्टीम आहे. ही जगातील सर्वाधिक प्रभावी प्रणालींपैकी एक मानली जाते. ऑक्टोबर दोन हजार अठरा मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्या भेटीत भारतानं ही प्रणाली विकत घेण्याचा करार केलेला होता. भारताने पाच युनिटसाठी सुमारे पाच अब्ज डॉलरचा करार केला होता. एस फोर हंड्रेडची वैशिष्ट्ये काय आहेत? याचा मारा रेंज चाळीस किलोमीटर ते चारशे किलोमीटर पर्यंत सतत हालचाल शक्य असल्यामुळं शत्रूंपासून लपवणं सोपं. बहात्तर मिसाईल्स एका वेळी डागण्याची क्षमता. अतिशय कमी तापमानात म्हणजेच पाचशे ते सातशे पर्यंत ही कार्यक्षम. शंभर फूट ते चाळीस हजार फूट उंचीवर असलेले लक्ष भेदण्यास सक्षम. अत्याधुनिक रडार प्रणालीमुळं कोणतीही हवाई घुसखोरी अचूक ओळखता येते. एस फोर हंड्रेड प्रणाली पाकिस्तान आणि चीनच्या वाढत्या हवाई धोका लक्षात घेता तैनात करण्यात आला आहे. ही प्रणाली अत्याधुनिक फायटर जेट्सलाही नष्ट करू शकते आणि भारताच्या हवाई सुरक्षेसाठी एक अभेद्य असं कवच हे सिद्ध होत आहे. शस्त्रसज्जता. एस फोर हंड्रेड प्रणाली वेगवेगळ्या प्रकारच्या क्षेपणास्त्रांसह कार्य करते, त्यामुळे ती विविध अंतरांवरून येणाऱ्या धोक्यांचा सामना करू शकते. फोर्टी एन सिक्स मिसाईल चारशे किलोमीटर अंतरावर टार्गेट नष्ट करण्याची क्षमता. Forty eight N six missile दोनशे पन्नास kilometre. Nine M ninety six E two missile एकशे वीस kilometre. Nine M ninety six E missile चाळीस किलोमीटर. क्षमता कशी आहे बघूया. तीनशे साठ अंश कव्हरेज, एकाच वेळी ऐंशी टार्गेट्सवर लक्ष ठेवून छत्तीस टार्गेट्सवर मारा करू शकते. मल्टीलेअर डिफेन्स, विविध स्तरांवर संरक्षण म्हणजे एकाच वेळी वेगवेगळ्या अंतरावरून येणारे धोके रोखणे शक्य. ट्रॅकिंग क्षमता, सहाशे किलोमीटरपर्यंत टार्गेट ट्रॅकिंग. भारतासाठी महत्व काय याचं? पाकिस्तान आणि चीनच्या शस्त्रास्त्रांना उत्तर देण्यासाठी अत्यंत उपयुक्त बॅलिस्टिक मिसाईल, फायटर जेट्स आणि ड्रोन्स यांना वेळीच नष्ट करण्याची ताकद. दिल्ली, मुंबई, लडाख, पंजाब यासारख्या महत्त्वाच्या ठिकाणी ही
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.